बर्फीने दिला गावाला रोजगार. कोल्हापूरच्या राधानगरी तालुक्यात असलेलं छोटंसं ठीकपुर्ली गाव, साधारण 6-7 हजार लोकसंख्या या गावाची ओळख इथल्या खवा बर्फीवरून आहे. या बर्फीची चवच न्यारी असून जिल्ह्यासह पर जिल्ह्यातील खवय्यांच्या जिभेवरती कायमच रेंगाळत असते. इथले युवराज ढेंगे हे आपल्या सर्व कुटुंबासोबत बर्फीचं उत्पादन घेतात. गावात गेल्या अनेक वर्षांपासून खवा बर्फी बनवली जाते. 1990च्या सुमारास गावातील काही शेतकऱ्यांनी घरगुती स्वरूपात बर्फी तयार करण्याचा व्यवसाय सुरू केला. त्यातून चांगलं अर्थार्जन मिळतंय हे लक्षात येऊ लागलं. त्यानंतर गावातील अनेक ग्रामस्थांनी या बर्फी व्यवसायाला सुरुवात केली आणि हळूहळू ठिकपुर्लीची ओळख बर्फीच्या माध्यमातून गोडवा निर्माण करणारा गाव अशी होऊ लागली आणि त्याबरोबरच गावातील तरुणांना रोजगार उपलब्ध झाला. दररोज सकाळी 6 वाजता बर्फी बनवण्याच्या कामास सुरुवात होते. धगधगत्या चुलीवर दुधाला उकळी द्यायला प्रारंभ होतो. मोठ्या काहिलीत 10 लिटर दुधाचं आदन असतं. गोड बर्फीसाठी 3 किलो साखर तर फिक्या बर्फीसाठी 1 किलो साखर प्रति आधण लागते. 1.5 ते 2 तासात बर्फी तयार होते. जिभेवर येताच वेगळाच खमंग आणि स्वाद येणारी ही बर्फी परदेशात सुद्धा जाते आणि या व्यवसायातून लाखोंची कमाई होते.
नमस्कार, माझं नाव युवराज शंकर ढेंगे. माझा बर्फीचा व्यवसाय आहे. बर्फीचा व्यवसाय जवळजवळ 22 वर्ष झाले आमचा आहे बर्फीचा व्यवसाय. 4.5 किलो बर्फी तयार करण्यासाठी 14 लिटर दूध, 2 किलो साखर लागते. कमीत कमी 30 रुपयाचं जळण लागते त्याला. आमची बर्फी परदेशात पण गेलेली आहे. 6 महिने, 3 महिने, 6 महिन्यातून एकदा परदेशात कमीत कमी 10 ते 15 किलो जाते आहे. ह्या बर्फीपासून जवळजवळ महिन्याला मला 60 ते 70 हजार रुपये म्हणजे पगार पडतो. इतर कोणाची म्हणजे मदत घ्यावी लागत नाही. या ठिकपुर्ली गावाने बर्फी व्यवसायातून भरपूर लोकांना म्हणजे रोजगार दिलेला आहे. त्याने आणि राहते ते जायला लक्षात राहील. इतर भागातील लोक व्यवसायासाठी किंवा नोकरी धंद्यासाठी बाहेरगावी परगावी जात असतात, परंतु ठिकपुर्ली गावातील लोकही बर्फी व्यवसायात जास्त असल्यामुळे त्यांना बाहेर पडण्याची काही म्हणजे अशी गरजच नाही. बर्फी व्यवसायामुळे त्यांचं चलन वगैरे व्यवस्थित चाललेलं आहे.
मी मूळचा ढिकपुर्लीचा. मी इथं कोल्हापूर रत्नागिरी रोडला गेले 7 वर्ष झालं आता मी इथं येऊन, म्हणजे कोल्हापूर रत्नागिरी रोडला येऊन माझे बर्फीचा व्यवसाय आहे. आणि दूध आणि साखर ह्याच्यात भेसळ काही एक नाही, फक्त दूध आणि साखरेपासून ही बर्फी तयार बनती. माझी बर्फी बाहेर अमेरिका, इकडं म्हणजे रत्नागिरी, पुणा, मुंबई इकडली लोक म्हणजे जे टूरला येतात ते नेमकी इथं माझ्या बर्फीला भेट देऊनच जातात. आणि हा व्यवसाय आम्ही, मी, माझा मुलगा, आम्ही फॅमिलीच करतोय. आम्ही बाहेरले म्हणजे माझा भाचा एक आहे आणि बाहेरले एक कामगार फक्त आहे, आणि तर आम्ही फॅमिली होऊन मिळून एक धंदा करतोय. कमाई वर्ष महिन्याला 1 लाख रुपये महिन्याला कमाई आहे.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.